योग न्यास करावा भक्तीने.
न्यास करुनी हस्त ठेवूनी शिरस्थानी ध्यान करावे तिने सांगे नाही.
सकाळची सुरुवात झाली देवपूजेपासून. नमस्कार, मी Kshitija, welcome back to YouTube channel. तर आज आहे दत्त जयंती आणि सगळ्यात पहिला सर्व दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप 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 शुभेच्छा. आणि आम्ही छान अशी पूजा करून घेतलेली आहे. तर पूजेचे क्लिप्स आम्ही तुमच्यासोबत नाही शेअर केले, कारण पूजा मी छान जरासं निवांत अशी केली. रेकॉर्डिंग चालू असलं की अर्धं लक्ष तर रेकॉर्डिंगकडे लागतं, तर ते मला होऊ द्यायचं नव्हतं, त्यामुळं मी पूजा शांत मनाने केली. आणि त्यानंतर म्हटलं पूजा झाल्यानंतर तुमच्यासोबत रेकॉर्डिंग शेअर करावं. तर त्यासाठी मी आता तुमच्यासोबत पूजा माझी जी काय आहे छोटीशी पूजा आहे. तर स्वामी समर्थ आणि दत्तगुरू महाराजांचा जो फोटो आहे तर तो पहिल्यापासूनच या वास्तूमध्ये होता, तर तो मी फोटो पूजलेला आहे आणि छान असा फोटो आहे. आणि छान अशी साधीशी पूजा मांडलेली आहे, देवपूजा केलेली आहे आणि दारामध्ये छान छान रांगोळी काढलेली आहे, कारण आज दत्त जयंती आहे. तर मी रांगोळी कशी काढली तर ते दाखवते. गिरिजा इकडे बघ, गिरिजाने पण मदत केली ना रांगोळी काढायला. रांगोळी काढते ना की विस्कटते? हा <laughs> रांगोळी तू काढते की विस्कटते? ही इथं मी रांगोळी छान काढली होती, श्री गुरुदेव दत्त लिहिलं होतं, पुढे एक फूल काढलं होतं, पण गिरिजाला हाताला येतोय आणि ती सगळी रांगोळी विस्कडून टाकते. हे बघ ना इकडे बघ, हायफाय दे, hi fi hi fi. Good morning, good morning. आणि किशी दे, किशी दे, कर. बाळ कुठे आपलं? बाळ, बाळ कुठे आपलं? बाळ, बाळ कुठे आहे? बा बा बा, काय बघती अशी ढम्म्यासारखी? टाटा कर, टाटा टाटा कर. रांगोळी दाखवते मी, दारात काढली छान अशी रांगोळी काढली. हळू पडलीस ना? तर छान स्वस्तिक काढलाय, दोन्ही साईडला स्वस्तिक मी नेहमीप्रमाणेच काढते. गिरिजाने काय काय काढलंय? नो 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 नो, नाही विस्कटून नाही, विस्कटून नाही. आणि ती झोपली होती मी रांगोळी काढताना, नाही तर ती नाही काढू देत. आणि ए ए ए विस्कटते. आणि छान अशी तुळशीच्या समोर एक रांगोळी काढली. तर आजची रांगोळी थोडीशी वेगळी दिसत असेल तुम्हाला, ती कशी काढली काय काढली ते मी सांगते. इकडे नो रे बाळा, नको रांगोळी विस्कटू. मी आत येणार आहे, मी आत येणार आहे, चल मी आत येणार आहे, बघ मी आत आले. तिला अंदाज नाही कळत अजून, त्यामुळे ती पडते बाहेर.
काय करती? आत्ताच काढली रांगोळी सकाळी सकाळी, विष कडून आहे. बाळ उठलं, बाळ उठलं, बाळ उठलं. बाळ कुठे? बा, बा, बा. बा, बा, बा. रडू या लागली आपल्या बाळाला. Good morning Rashi, good morning. हसू येतंय. Good morning, good morning. तू नको करूस, मी केलं म्हणून. तू कोचतीस तिला. बाळ कधी रडायला लागलं तर गिरिजा जाऊन पाळणा हलवते, होय ना? अय अय राशी, गुड मॉर्निंग. काय करती? थांब ग, जागा कमी आहे. तुला लागेल डोक्याला पिल्लू. पाळणा द्यायला तिला. Good morning Rasha, good morning. अशा तोंड का करताय तुम्ही? हसू येतंय होय? Good morning Rashi. गिरिजाची काय गडबड चालली आहे? किशी घे बाळाची. नाही आहे. बा बा बा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर हे आहे श्री क्षेत्र दत्त मंदिर चुये. तर गेल्या वेळी मी या मंदिराची स्पेशल व्हिडिओ बनवली होती आणि त्या सगळ्याला तुम्ही सगळ्यांनी प्रचंड प्रेम दिलं, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं खूप खूप आभार. तर हे आहे माझं गाव चुये, जे की कोल्हापूरपासून साधारण 18 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आणि हे जे मंदिर आहे तर छान असं नदी किनारी वसलेलं हे मंदिर आहे, दत्त मंदिर आहे. तर हे आहे दत्त जयंतीच्या आदल्या दिवशीचं रेकॉर्डिंग. तर इथं खूप छान तयारी झाली होती, सगळीकडे पताका लावल्या होत्या, छान छान रांगोळी काढली होती, मांडव घातला होता, त्यानंतर होम हवन चालू होते आणि असं मस्त झाडांच्या सानिध्यात वसलेलं, नदी किनारी वसलेलं हे दत्त मंदिर आहे. तर गेल्या वेळी मी जी व्हिडिओ पोस्ट केली होती त्याच्यावरती खूप कमेंट्स आल्या होत्या की हे मंदिराचा एक्झॅक्ट लोकेशन काय आहे, पत्ता काय आहे. तर कोल्हापूर गारगोटी जो रोड आहे, म्हणजे साधारण कळंब्यापासून 18 किलोमीटरच्या अंतरावरती हे गाव आहे आणि त्या गावामध्ये हे दत्त मंदिर आहे.
तर दत्त जयंती दिवशी सुद्धा इथं खूप मोठी पूजा असते आणि महाप्रसाद असतो, ज्यामध्ये संपूर्ण गावाचा सहभाग असतो.
दैवाचे क्षमागमन सांगेन एका तुम्ही गणादी पुरोगाई जान बालरूपी दैवत पुन्हा सांगेन सर्व विस्तारण रक्तांगी रक्तवसन अवतारुडी आरुडाचे चतुर्बाई चतुर्मुख कमनन धरी लावी बीज अशा कुटस्थ कृत्वे ऐसे ध्यान करुणी मग जपा अक्षर ज्ञान एक किती करावे ज्ञान ओंकार चिता महावायामी चंद्ररूपी वाहायामी
तर दत्त जयंती दिवशीच्या प्रसादाची इथं तयारी चालू आहे आणि इथे दिसतंय तुम्हाला साईडला मी गेल्या व्हिडिओमध्ये जी बोट दाखवली होती ती सुद्धा आहे. आणि त्यानंतर इथं सगळ्यात भारी म्हणजे इथं नदी आहे, वाहती नदी आहे, दूधगंगा नदी आहे, तर ती आपल्या गावातून वाहते आणि खूप छान आणि प्रसन्न वातावरण नदीकाठी या मंदिराच्या इथं आल्यावरती आपल्याला येतं. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा.